नगर तालुक्यातील पिंपळगाव लांडगा येथे एक अत्यंत हृदयद्रावक घटना घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण परिसरात शोक व्यक्त केला जातोय. तालुक्यातील पिंपळगाव लांडगा गावातील एका इसमाने चारित्र्याच्या संशयावरून आपल्या पत्नीसह दोन मुलींना जाळल्याची घटना घडली आहे. ही घटना सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास घडली असल्याची प्राथमिक माहिती आहे. नगर तालुका Police सदर घटनेचा अधिक तपास करतायत. सदर घटनेत 14 वर्षांच्या मुलीसह 13 महिन्यांच्या बाळाचा समावेश असल्याने गावात हळहळ व्यक्त केली जात आहे. घटनेची माहिती मिळताच Police अधीक्षक राकेश ओला, अप्पर Police अधीक्षक प्रशांत खैरे, Police उपाधीक्षक संपतराव भोसले आदींसह Police अधिकारी उपस्थित होते. सदर घटनेची फिर्याद लिहून घेण्याचे काम सुरू आहे. तर आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले असून त्याच्याकडून अधिक माहिती घेण्याचे काम देखील सुरू आहे.
आज सकाळी 10 वाजल्याच्या सुमारास पिंपळगाव लांडगा या गावातून एक फोन आला का इसमनामे सुनील लांडगे याने त्याच्या बायकोला संशयाच्या चारित्र्यावर संशय घेऊन पेट्रोल टाकून जाळल्याची माहिती मिळाली. तात्काळ आम्ही घटनास्थळी आलो असता बघितलं का घरात आग लागलेली होती. काही गावातले लोक विझवत होते. त्याप्रमाणे आम्ही पाहिलं असता सगळे आग वगैरे विझवून बघितलं तर ते या ठिकाणी सुनील लांडगे याची बायको ललिता लांडगे, मुलगी साक्षी लांडगे आणि एक लहान 13 महिन्याचं बाळ होतं. असे सगळे घरामध्ये जळून मयत झालेले मिळून आले आहेत. एकूण 3 डेथ झालेले आहेत. त्या आरोपीची बायको, मोठी मुलगी 14 वर्षाची आणि एक 13 महिन्याची मुलगी, असे 3 डेथ झालेले आहेत आणि आरोपी ताब्यात आहे. फिर्याद घेऊन गुन्हा दाखल करत आहोत. पुढील तपास चालू आहे.